नमस्कार शेतकरी बंधूंनो, रामकृष्ण हरी. तात्या भाऊ रावडे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं प्रथमतः मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि आपण पाहू शकता आपले फ्लावर आणि फ्लावरीसाठी तुम्हाला मी फ्लावरबद्दल थोडी माहिती देणार आहे. तर पहा, हे रानामध्ये पहिल्यांदा 15-22 ही जात आपण निवडली होती. त्यानंतर पुन्हा आपण कोंबळ ती पहिली फ्लावर काढली. त्यानंतर आपण पुन्हा कोंबड खत, शेणखत एकत्र करून ह्या प्लॉटमध्ये टाकलं आहे आणि ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण आडवी उभी दुन्नी केली आहे आणि त्यानंतर असा सारा मारला आहे आणि त्यानंतर आपण फ्लावरची पुन्हा लागवड केली आहे. आता साधारणतः ही फ्लावर 1 महिना 10 दिवसाची झाली आहे. तर आता बटन थोडं थोडं टाकलं आहे, पाहू शकता काळोखी आहे. आणि प्रथमतः आपण याची लागवड कशी केली, एका साऱ्यामध्ये 4 वाफ्यांची लागवड केली, पाहू शकता आपण. एक ट्रॅक्टरच्या साहाय्याने सारं पाडलं आणि त्यानंतर एका साऱ्यामध्ये 4 ओळीमध्ये आपण त्याची लागवड केली आहे. त्यानंतर आपण लागवड केल्यानंतर तिला आपण मोटर चालू करून पाणी दिलं आहे. त्यानंतर 8 दिवसांनी त्या फ्लावरला आपण कोळपणी केली आहे आणि कोळपणी करून 10-26 आणि महाधन बेसल डोस टाकला आणि पाहू शकता. आणि त्यानंतर आपण दुसरं पाणी त्याला दिलं आहे. पाहू शकता कशी काळोखी आहे प्लॉटिंगला फ्लावर. आणि अशा पद्धतीने नियोजन शेतकऱ्यांनी फ्लावरचं केलं पाहिजे. एका साऱ्याच्या अंतराच्यामध्ये 1 फूट जागा सोडलेली आहे. तरी 1 फूट जागा जरी सोडली तरी त्याला गर्दी होती, पण तरी काय हरकत नाही, त्याला थोडी जरी हे झाली तरी तो जमून जाते ते. लय अंतर नाही पाहिजे, कारण का लय अंतर जर आपण जर दिलं तर त्यामध्ये समजा रोपं काही काही जातात, त्यामुळं थोडे आपण म्हणजे लय पातळ नाही लय दाट नाही अशा पद्धतीने त्याची लागवड करायची आहे. आणि पाहू शकता आता हे फ्लावरने आता बटन टाकलं आहे, तर 15 दिवसामध्ये फ्लावर आपली काढायला येईल.
आपण आडवे उभे सारे मारले आहे पावसाच्या दृष्टीने. आणि काल भरपूर प्रमाणात पाऊस झाला तरी रान निचऱ्याचं असल्यामुळं रानामध्ये पाणी काय साचलं नाही, पाणी असं खाल्ल्या निघून जात आहे. कारण खाल्ल्या रानातसुद्धा फ्लावर आहे, पाहू शकता तिथं त्याच्या खाली टप्पा केलेला आहे. अशा पद्धतीने आम्ही फ्लावरची लागवड केली आहे. त्यानंतर हा वरला वरसुद्धा प्लॉट एक आहे, याला पूर्व पश्चिम सारा मारला आहे पहा. आणि औषध सोडायसाठी हा का 200 लिटरचा बॅलर इथं असतो, त्यामध्ये आपण औषधं सोडायची पाण्यातून. आणि वेगवेगळ्या वेळेला फवारणी, वेगवेगळ्या वेळेला त्याची देखभाल केल्यामुळं पाहू शकता आपण. तुम्हाला दिसतं का तण अजिबात याच्यामध्ये? अजिबात बिलकुल तण नाही. काळोखी पहा कशी आहे, पत्तासुद्धा कसा निघाला आहे. आणि आता मार्केट चांगल्या पद्धतीचं आहे. तर असा आमचा प्लॉट आहे हा फ्लावरचा. पुन्हा एकदा शेतकरी बांधवांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन कोणी जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि चॅनलचे सदस्य व्हा. तात्या भाऊ रावडे यूट्यूब चॅनलकडून पुन्हा एकदा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक सर्वांना शुभेच्छा. सर्व शेतकरी बांधवांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकऱ्यावर जे संकट आलं आहे, पावसामुळे पिकं गेली आहे, त्या सर्व शेतकऱ्यां आज चिंताग्रस्त आहे. आणि सर्वच म्हणजे आता हे आम्ही पाठीमागून लावलं आहे फ्लावर, निसऱ्याचे रान असल्यामुळं, कारण आमची काही पिकं गेलेली आहे पहिली, एवढंच राहिलं आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.